लोकमहर्षी, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करते. मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर, माझे गुरुजन वर्ग तसेच माझे विद्यार्थी मित्रांनो, इथे बसलेले बरेच विद्यार्थी हे आठवी, नववी, दहावी किंवा पुढे आता मार्चमध्ये दहावीची परीक्षा होणार आहे, त्याच्यातील काही विद्यार्थी हे पास होतील, फेल होतील, परंतु परीक्षेमध्ये नापास झालेला मुलगा हा पुढे आयुष्यात काहीच करू शकत नाही असे मत पालकांचे, शिक्षकांचे तसेच समाजाचे देखील असतात. आपण ऐकले असेल, life is a race of life life is a race, आणि या रेसमध्ये जो मागे पडला तो नेहमीच मागेच पडत जाते आणि पुढे तो त्याच्या पुढे येण्याचे धाडस देखील होत नाही आणि समाज देखील त्याला पुढे येऊ देत नाही.
नाही ते व्हॉलेंटियर्स पाणी देऊ नका त्यांना.
अशा ज्या समस्या आहे पालकांना आणि शिक्षकांना नेहमीच उद्भवत असतात. त्यावरील अरुण शेळके यांचे नापास विद्यार्थ्यांचे प्रगती पुस्तक या पुस्तकाचे मी वाचन केले होते. त्यामध्ये त्यांनी काही व्यक्ती हे शालेय जीवनामध्ये नापास होतात, परंतु प्रत्यक्ष जीवनात ते यशस्वी होतात. या पुस्तकामध्ये काय आहे त्यापेक्षा त्या पुस्तकामधून मला काय कळले आहे हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. आपण आजच्या जगामध्ये जे पालक, शिक्षक विद्यार्थ्यांना परीक्षा, अभ्यास, शाळा, ट्युशन ह्यामध्ये नेहमी गुंतवून ठेवतो, त्यामुळे विद्यार्थ्यांना बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देण्यात वेळच मिळत नसतो. शालेय परीक्षेत यश मिळवणं हे तर महत्त्वाचे आहेच, त्यात काही शंकाच नाही, पण प्रत्येकामध्ये ती बौद्धिक क्षमता असेल हे पण महत्त्वाचे नाही आहे, कारण प्रत्येकाची बौद्धिक क्षमता ही वेगवेगळी असू शकते. त्यामुळे एक शिक्षक जो आप नापास झालेल्या विद्यार्थ्याचे निरीक्षण केले पाहिजे की त्याला विद्यार्थ्याचे निरीक्षण करून त्याच्या आवडीनिवडी, त्याच्यामध्ये असलेले कलागुण ते समजून त्यामधील असलेले दोष आपण ते त्यांना सांगितले पाहिजे. आता आपल्या समाजामध्ये असे बरेचसे थोर नेते आहे किंवा सिने अमिते अभिनेतेसुद्धा आहे, जसे की अमिताभ बच्चन, शाहरुख खान, थोर पुरुषांपैकी महात्मा गांधी, आईन्स्टाईन, जे कृष्णमूर्ती, इंदिरा गांधी, कुसुमाग्रज, यशवंत चव्हाण हे जे थोर पुरुष आहे ते त्यांच्या शालेय जीवनामध्ये कधीतरी अपयशीसुद्धा ठरलेले आहे. ह्या व्यक्तींनी स्वतःमधील क्षमता बघून त्या त्या क्षेत्रात त्यांची आवड काय आहे ते पाहून त्या क्षेत्रात त्या क्षेत्रामध्ये त्यांनी यश मिळवले आहे. आपण देखील आपल्या मुलांमधील किंवा आपल्या विद्यार्थ्यांमधील सुप्त गुणांचे निरीक्षण केले पाहिजे आणि त्यामध्ये जे गुण त्यांच्यामध्ये ते गुण विकसित केले पाहिजे.
खरं तर त्यासाठी आपण एक पोषण वातावरण निर्माण करून ज्यामुळे ते विद्यार्थी घडतील आणि आपण त्यांच्यामध्ये जे काही उणिवा आहे ते कमी करून त्यांना त्याची तेव्हा पुढे त्याचा त्यांना त्याची किंमत कळेल. त्यानंतर वेगवेगळ्या गोष्टींमध्ये विद्यार्थ्यांना इंटरेस्ट असू शकतो. आपण सतत विद्यार्थ्यांना अभ्यास कर, अभ्यास कर असं म्हटल्याने कदाचित त्यांना कंटाळासुद्धा येत असेल, पण खरं तर आपण विद्यार्थ्यांचे पालक आहोत, मालक नाही. शिक्षण म्हणजे केवळ डिग्रीचा एक कागद असतो, पण खरं शिक्षण तर तुमच्या माणुसकीतून घडते. आणि असं पण म्हटलं जातं, शिक्षण अपयश ही यशाची गुरुकिल्ली असते. इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.